चोरोची येथील दलित वस्तीच्या निकृष्ट कामाची चौकशी करा, माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशनची मागणी. कवठे महांकाळ तालुक्यातील चोरोची येथे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्तींचा विकास करणे या योजनेअंतर्गत समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद सांगली यांच्याकडून भीमनगरमध्ये बंदिस्त गटार करण्याचं काम मंजूर झाले होते. परंतु सदर कामाचं अंदाजपत्रक संबंधित यंत्रणेने जाणून बुजून आवश्यकतेपेक्षा फुगीर बनवले आहे. तसेच सदर काम करताना संबंधित कंत्राटदाराने अंदाजपत्रिक बाबींचे पालन न करता अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम केले आहे. सदरचे काम सुरू असताना पंचायत समितीचे कनिष्ठ अभियंता यांनी संबंधित कामाला लाईन आउट देणे गरजेचे होते. तसेच संपूर्ण काम होईपर्यंत संबंधित कामावरती कनिष्ठ अभियंता व शाखा अभियंता यांनी देखरेख करून सदर कामाचे मोजमाप घेऊन मोजमाप पुस्तिकेतील नोंदीप्रमाणे संबंधित ठेकेदाराला बिल अदा करणे गरजेचे होते. परंतु पंचायत समितीकडील संबंधित अभियंता यांना एकदाही कामावरती स्थळ पाहणी न करता संबंधित ठेकेदाराला परस्पर बिल अदा केले आहे. सदरचे काम करताना ठेकेदाराने सिमेंटचे पाईप हे अत्यंत हलक्या दर्जाचे वापरलेले आहे. तसेच चेंबर बांधकाम सुद्धा अत्यंत निकृष्ट दर्जाचे केले आहे. सदर बंदिस्त गटाराचं काम करताना गटाराचे सिमेंट पाईप, पिण्याचे पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन सुद्धा एका चारीतून टाकली आहे. त्यामुळे सदर गटार भविष्यात लिकेज होऊन गटारातील पाणी पिण्याच्या पाण्यात मिसळून नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने ते धोकादायक आहे. तरी संबंधित कामाची उपजिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्यांकडून चौकशी करण्यात यावी व अंदाजपत्रकातील बाबींचा वापर न करता संगनमताने निकृष्ट काम करणारे ठेकेदार व त्यांचे बिल अदा करणारे संबंधित अभियंता यांची योग्य ती चौकशी करून त्वरित कारवाई पूर्ण करावी, अन्यथा विभागीय आयुक्त पुणे यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करणार असल्याचं माहिती अधिकार जिल्हा फेडरेशनने सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.